एक लिटर गाईचं दूध घेतलं, गरम करायला ठेवलं. दूध गरम झालं, याला एक दूध गरम असतानाच यामध्ये टाकते तीन चमचे व्हिनेगर. आपण याचं घरच्या घरी पनीर तयार करत आहोत. स्वच्छ एखादा कपडा घ्यायचा, खाली पातेलं ठेवायचं, त्यावर कपडा ठेवायचा आणि आता जे आपण दुधामध्ये व्हिनेगर टाकून पनीर तयार करणार आहोत ते यामध्ये गार पाणी टाकते. घट्ट गाठ बांधायची. खाली डिश ठेवली, त्यामध्ये आपण कपड्यात बांधलेलं पनीर ठेवलं आणि त्यावर वजनदार असं काहीतरी ठेवायचं.